Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
वर एक आणि वधू दोन, दोन जुळ्या बहिणींनी आयुष्याचा साथीदार म्हणून एकाच व्यक्तीला निवडलं आणि मोठ्या थाटात त्यांच्यासोबत लग्नही लावलं. दोन्ही बहिणींच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. सोलापुरातल्या अकलूजमध्ये झालेलं हे लग्न महाराष्ट्रभर चांगलंच चर्चेत राहिलं. मात्र अक्षता पडल्याच्या काही तासातच नवरदेव आणि त्याच्या दोन्ही पत्नींच्या आनंदावर विरजनही पडलंय. कारण एकाच वेळी दोन तरुणींसोबत विवाह केल्यामुळं अकलूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल कर लग्न ज्या अनोख्या कारणानं चर्चेत आलं तितकीच अनोखी कहाणी जुळ्या बहिणींच्या प्रेमाची सुद्धा आहे. ज्या दोन बहिणींनी एकाच मंडपात अतुल नावाच्या मुलाशी लग्न केलं त्या बहिणींचं नाव रिंकी आणि पिंकी आहे. जन्म, बालपण, शिक्षण आणि नोकरी हे चारही टप्पे जुळ्या बहिणींनी एकत्रित पार पाडले. मूळ अकलूजच्या असणाऱ्या जुळ्या बहिणी मुंबईतल्या कांदिवलीत राहतात. दोन्ही बहिणी उच्च विद्याविभूषित आहेत. पेशानं इंजिनियर असून I T क्षेत्रात दोघींना बड्या पगाराच्या नोकऱ्या देखील आहेत. ज्या अतुल नावाच्या मुलाशी जुळ्या बहिणींनी लग्न केलं तो या दोघींच्या आयुष्यात कसा आला याचीही एक रंजक कहाणी आहे. वडील हयात नसल्यामुळं दोन्ही बहिणी आणि त्यांच्या आई असा परिवार आहे. सहा महिन्यांपूर्वी रिंकी आणि पिंकीच्या आई आजारी पडल्या. त्यावेळी अंधेरीतल्या अतुल नावाच्या एका टॅक्सी ड्रायव्हरनं रिंकी आणि पिंकीच्या आईला रुग्णालयात भरती केलं. जुळ्या बहिणींच्या घरी कुणी पुरुष नाही, त्यामुळे आजारपणाच्या काळात अतुलनं खूप सेवा केली. अतुलच्या याच सेवाभावी स्वभावामुळं दोघींचं अतुलवर प्रेम जडलं. मात्र जन्मापासून नोकरीपर्यंत दोघी बहिणी कधीच एकमेकांपासून वेगळ्या राहिल्या नाहीत. लग्नानंतर विभक्त व्हावं लागेल हे स्पष्ट होतं, म्हणून चक्क दोघी बहिणींनी अतुलशीच लग्नाचा निर्णय घेतला आणि लग्नही केलं. कायद्यानुसार एक पत्नी हयात असताना दुसऱ्या पत्नीसोबत लग्न करणं हा गुन्हा आहे. मात्र या नवरदेवानं तर एकाच मंडपात दोन मुलींशी लग्न केलंय, त्यामुळे नवरदेव अतुल विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे लग्न अकलूज वेळापूर रोडवरच्या गलांडे हॉटेलमध्ये पार पडलं.
पार पडलेला आहे. हा विवाह सोहळा विशेष म्हणजे दोन जुळ्या बहिणींनी एकाच वराशी लग्न केलेलं आहे. हा ज्या ठिकाणी विवाह सोहळा झालेला आहे तेच हे ठिकाण आहे. अकलूज येथील हॉटेल गलांडे यांच्या ह्याच कार्यालयामध्ये हा विवाह सोहळा झाला होता. मात्र याची चर्चा मात्र संपूर्ण राज्यभर रंगलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. I T क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या रिंकी आणि पिंकी पाडगावकर ह्या दोन जुळ्या बहिणींनी अतुल अवताडे नावाच्या एका ड्रायव्हरबरोबर खरं तर लग्न केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. एकूणच ह्याची जी एक वर आणि दोन मुली असल्यामुळे खरं तर याची चर्चा संपूर्ण राज्यभर झालेली आहे. विवाह सोहळा झाल्यानंतर काल अकलूजमध्ये यांच्यावरती तक्रार दाखल करण्यात आलेली आहे.
भारतापुढे लोकसंख्या वाढीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आपली लोकसंख्या दीडशे कोटीपर्यंत पोहोचलेली आहे. लोकसंख्येवर आपल्याला नियंत्रणासाठी प्रयत्न केले जात आहे. पण बाकीचे जे काही देश आहे, उदाहरणार्थ रशिया, या देशामध्ये लोकसंख्या वाढवण्याकरता प्रयत्न केले जाते आहे आणि त्याकरता अनेक उपाययोजना केले जात आहे. आता रशियाने पण नवीन नवीन उपक्रम राबवायचे ठरवलेलं आहे लोकसंख्या वाढवण्यासाठी. काय उपाययोजना आहे? खूप भारी उपाययोजना आहे. ज्या विद्यार्थिनी असतात, कॉलेजला जातात, तरुण आहे, कुठे नोकरी करतात, पंचवीसच्या दरम्यानच्या विद्यार्थिनी, यांना त्या सरकारने ते सुदृढ व्हावं, त्याचे शरीर भक्कम व्हावं याकरता एक्क्याऐंशी रुबलपासून तर एक हजार रुबलपर्यंत अनुदान दिलेलं आहे. आणि ज्या महिला बाळंत होतात, गरोदर होतात, त्यांना गव्हर्नमेंट प्रोत्साहन देतं. मुलं वाढवण्यासाठी तिथं प्रयत्न केले जातात. महिलांना प्रोत्साहन देणं, लग्न केल्यानंतर मुलांची काळजी घेतली जाणं, मुलं मुली किंवा महिला ज्या वेळेला गरोदर असतात त्यावेळेला सरकार त्यांची पूर्णपणे काळजी घेते, तर छोट्या मुलांची पण काळजी घेते. हे वेगवेगळे प्रकार राबवले जात आहे. ही स्कीम रशियामध्ये सुरू झालेली आहे. लोकसंख्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून हा उपाययोजना केला, त्यांना प्रोत्साहन दिलं जातं, अनुदान दिलं जातं. जसं आपल्याकडे लाडकी बहीणला अनुदान दिलं जातं, तसं तिकडे अनुदान दिलं जात आहे.